तुम्हाला हार्ट अटॅक येण्यापूर्वी दिसतात ही 5 लक्षणे, वेळीच सावधगिरी बाळगा. हार्ट अटॅक म्हणजे हृदयविकाराचा झटका येण्यापूर्वी शरीर काही इशारे देतं. हे इशारे ओळखले तर योग्य वेळी उपचार मिळू शकतात आणि जीव वाचवता येतो. खाली दिलेली 5 महत्त्वाची लक्षणे बहुतेक रुग्णांमध्ये दिसून येतात. ही लक्षणे पुरुष आणि महिलांमध्ये थोडी वेगळीही असू शकतात. 1. छातीत वेदना किंवा दडपण. हे सर्वात क्लासिक लक्षण आहे. छातीत मध्यभागी किंवा डाव्या बाजूला दाब, जळजळ, जडपणा किंवा चाकू टोचल्यासारखी वेदना जाणवते. वेदना काही सेकंदात कमी होऊन पुन्हा सुरू होऊ शकते किंवा सतत राहते. ही वेदना खांदा, हात, पाठीमागे, जबड्या किंवा मानेला पसरू शकते. धोक्याची खूण. 5 मिनिटांपेक्षा जास्त काळ वेदना टिकली किंवा सतत परत आली तर ताबडतोब डॉक्टर किंवा आपत्कालीन सेवा म्हणजेच EMS किंवा 108ला कॉल करा. 2. श्वास लेण्यात त्रास. हलक्या कामात किंवा अगदी विश्रांतीतही श्वास घ्यायला त्रास, धाप लागणे किंवा छातीवर भार जाणवणे सुरू होते. काही वेळा छातीत वेदना नसतानाही हा त्रास दिसतो. हे लक्षण विशेषतः महिलांमध्ये आणि वृद्धांमध्ये जास्त आढळते. 3. मळमळ, उलट्या किंवा पोटात जळजळ. पोटात जळजळ, अपचन, मळमळ किंवा उलट्या होणे ही लक्षणे हार्ट अटॅकच्या आधीची चुकवणारी खूण असू शकतात. अनेकांना वाटते की हे केवळ अन्न पचले नाही म्हणून आहे, पण खरं तर हे हृदयाला रक्तपुरवठा कमी झाल्यामुळे असू शकते. 4. शरीरात अनपेक्षित वेदना व अशक्तपणा. डाव्या हातात, खांद्यात, पाठीच्या वरच्या भागात, जबड्यात किंवा दातात सुई टोचल्यासारखा त्रास होतो. हातात किंवा शरीरात अचानक कमजोरी, जडपणा, गारवा किंवा मुंग्या येणे हेही संकेत असतात. 5. प्रचंड घाम आणि बेचैनी. अचानक थंड घाम येणे, हृदय जोराने धडधडणे, चक्कर येणे किंवा मरणाची भीती, घबराहट जाणवते. काही वेळा यासोबत डोकं हलकं होणं किंवा काळं पडणं असू शकतं. विशेष लक्ष द्यावं. मधुमेह, उच्च रक्तदाब, जास्त कोलेस्ट्रॉल, लठ्ठपणा, धूम्रपान, ताणतणाव असणाऱ्यांना धोका अधिक असतो. महिलांमध्ये छातीच्या वेदनेपेक्षा थकवा, उलट्या, पाठदुखी ही लक्षणे अधिक दिसू शकतात. लक्षणे सुरुवातीला सौम्य वाटू शकतात, पण अचानक गंभीर होऊ शकतात. ताबडतोब उपाय. लक्षणे जाणवताच 108 किंवा जवळच्या आपत्कालीन सेवेला कॉल करा. स्वतः गाडी चालवू नका. रुग्णास बसवून ठेवा, तणाव कमी करा. डॉक्टरांनी सांगितले असेल तर ॲस्पिरिन चावून घ्या, पण डॉक्टरांचा सल्ला महत्त्वाचा. प्रतिबंधक उपाय. नियमित हृदय तपासणी करा, BP, cholesterol, sugar. व्यायाम, संतुलित आहार, धूम्रपान व मद्यपान टाळा. ताणतणावावर नियंत्रण ठेवा, योगा, प्राणायाम करा. हार्ट अटॅक अचानक होत नाही, त्याआधी शरीर सूक्ष्म इशारे देते. छातीत वेदना, श्वासाचा त्रास, मळमळ, शरीरातील अनपेक्षित वेदना, थंड घाम यापैकी कुठलाही एक लक्षणही दुर्लक्ष करू नका. ताबडतोब वैद्यकीय मदत घेतल्यास हृदयाचे नुकसान कमी करून जीव वाचवता येतो. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजला नक्की फॉलो.